0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 18, 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
छी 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 छी, पाऊस आला रे.
26, 0, 18, थेट, 1, 0 आता 30 सेकंद. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 34 सेकंद. 0 आता 36 सेकंद. पाहत आहे. 39, 0, 41, 0 आता पाहत आहेत. 44, 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 53 सेकंद. 0 आता 55, 0, थेट, 58, 0, 19, 0, 1, 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
1 मिनिट. 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाऊस चालू आहे रे भाऊ.
आघा लाईव्ह चॅट पर्याय. कॅमेरा सुरू करा बट माय कॅ श आणि थेट 1 0 आता पाहत आहेत, 1 लाईक. 1 थेट आणि री कॅम माय कॅम चॅट ला आग 0 आता पाहत आहेत, 1 लाईक.
काही काही गावाला तर पाणी नाही भो.
आघाड लाईव्ह चॅट पर निर् शेअर कॅम मा कॅम रि श आणि थेट 2 मिनिट. 0 आता पाहत आहेत, 1 लाईक. 2 मिनिटे. 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
या रे भो सर्वांनी लाईव्ह वरती, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. यार यायचे दिवस आहे का रे या पावसाचे? मला रे राग यायला या पावसाचा.
कोणता देव येतो तुले आता?
अभि इंद्रदेव येतो. अरे त्याची गोवर्धन पूजा नाही केली ना, त्याची पूजा नाही केली ना आपण, म्हणून तो राग क्रोध करू राहिला आपल्यावरती, पाय ना मग.
2 मिनिट. 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
मग किती पडद्या म्हणे.
पाणीच नको आता, त्याचे दिवस आहे काय यायचे? आता हिवाळा लागला राव, लय उलटा निसर्ग आहे रे बाबा.
लाईव्ह Roshan is back. Hand pink waving.
Namaste, Namaste.
Hand pink हे संदीप ऑफिशियल. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिलीप बटन.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
2. Roshan is back. HYYY button.
Namaste नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रोशनीताई.
हे chat. Roshan is back.
Roshan, Namaste Namaste.
Button.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
हे चॅट न श कॅम म कॅ र श आ स थेट ती 26 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
काय चालते की नाही इथं माणसं
जाऊ दे जाऊ दे. 6 सबस्क्रायबर बाकी आहे भावांनो आपले 500 कंप्लीट होण्यासाठी. तर सर्वांनी सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांना हॅपी दीपावली.
उद्या बी पाणी आहे का?
मग परवा पण.
परवा.
3 14 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या.
च थेट आणि कॅ म कॅ श न चॅट ती न्यू लकी हाय बटन.
पाणीच नसलं पाहिजे तर वाहन पण
नमस्ते नमस्ते.
हे Roshan is back. HYY हे न्यू लकी
न्यू लकी नमस्ते नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
3 चॅट पर्याय ने शे चॅट शिवास ब्लॉग
जाऊ दे आता. बोलले.
ए
1989 नियंत्रक. हॅपी दिवाळी दादा साहेब बटन.
हॅपी दिवाळी दादा, हॅपी दिवाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशात शिवा दादा? फटाके फोडले का नाही तुम्ही? काय नाही आणले का? आणि फटाके केवढे लाल? पाऊस चालू आहे का शिवा दादा तुमच्याकडे?
3 शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. लाईक बटन.
धन्यवाद.
2 शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. जयशंकर बटन.
जयशंकर दादा, पाऊस चालू आहे का तुमच्याकडं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर ने कॅमेरा सुरू कर.
हे पा, पाऊस चालू आहे आमच्याकडे.
पुढ शे ने चॅट हे शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. पाऊस चालू नाही बटन.
आमच्याकडे चालू आहे शिवा दादा पाऊस फुल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्याकडे चालू आहे बाबा पाऊस.
हे चॅट ने श म कॅ र श आ स थेट 5 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अभिमुखा डोळा बदलू का काय? <laughs> असा डोळा कधी ताणला तर लोक खरंच घाबरतात रे बाबा काही काही. त्यामुळे ना बॅक कॅमेरा घ्यायचा. एक दादा म्हटला होता मला, भाऊ तुमच्या डोळ्याला बघून मला भीती वाटते. <laughs>
अरे बस झालं, किती तू पाण्यात मग तू सर्दी होईल ना
5 27 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. 6 सबस्क्रायबर बाकी आहे फक्त 500 कंप्लीट होण्यासाठी.
लय घाबरतात राव असा डोळा कधी गेला तो.
6 27 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
आघाड रोशन दो रोश हे रोशन 3 शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक लाईक बटन रिटच कॅम खा जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र यांनी हॅलो म्हटले.
सोलापूरकर साहेब नमस्कार. हॅपी दिवाळी.
हे शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक पाऊस चालू नाही बटन.
काय करू डोळ्याचं? नाही का?
हे ज शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक आहे मी ऑन दादा बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ शिवा दादा, ते काय होतं एक ताई का दादा म्हणला होता मला, दादा तुमच्या डोळ्याची डोळा बघून मला लय भीती वाटते म्हणे बुवा.
तुळजापूर साफ करून त्याला मारणं पाणी नुसतं आणलं की ना धुवून एखाद्या बाबतीत.
हे शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
आता काय करावं बरं दादा डोळ्याचं, सांगा बरं तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे कैलाश गिरी दिलीप दादा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा बटन.
डॉक्टर साहेब नमस्कार. तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा डॉक्टर साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 चॅट पर्याय बटन ने श म र श 8 थ 18 आता पाहत आहेत 6 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. काय करावं शिवा दादा डोळ्याचं? लोक खूप हसतात राव मला आणि मी म्हणतात आम्हाला भीती वाटते खूप. तुम्हाला खरं कारण सांगू का दादा, माझे असे डोळे चुळू चुळू सुजले होते, जखमा झालेला आहे माझ्या डोळ्यामध्ये. मग ते असं भयानक गोटी पिकल्यावानी दिसतं ती.
7 7 आता पाहत आहेत 6 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
8 थेट 8 शेअर ने चॅट 3 कैलाश गिरी दिलीप दादा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक. 3 महेंद्र बंजारा स्लीपर बस सुपरफास्ट जी को बटन.
नमस्ते महेंद्र भैया. नमस्ते, हॅपी दिवाळी.
सक्रिय कर अनिल सायर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो अण्णा, खूप खूप स्वागत आहे मित्रा तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठं गेलता रे भावा एवढे दिवस रे?
महेंद्र बंजारा स्लीपर बस सुपरफास्ट यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो.
चॅट पुढील माय री 8 थेट 8 9 आता पाहत आहेत 6 लाईक.
क्या रे अण्णा? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. महेंद्र भैया लाईक करो लाईव्ह को.
8 मिनिटे 4 आता पाहत आहेत 6 लाईक. 8 थेट आणि री म, फ, श, च, Mahendra Banjara sleeper bus superfast यांनी हॅलो म्हट.
ए अण्णा भाऊ.
चॅट पर्याय.
हॅपी दिवाळी महेंद्र भैया.
चॅट फिल्टर टॉप मिड समुदाय निय चॅट बॉट चॅट निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट श ला Anil Mahendra Banjara sleeper bus superfast live श जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र.
सोलापूरकर.
माझी कमेंट वाचत नाहीत बटन.
हो, वाचली ना दादा, लय मोठ्या कमेंट वाचले तुमचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅलो जय दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हॅपी दिवाळी दादा.
चॅट नि श म कॅ श आ स थे न दोन आता पाहत आहेत सात लाईक न थेट स आ श म फ श न च ती आठ दारू आप कैसे है बाय बटन.
काय करावं दादा? मैं ठीक हूँ भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दीदी जी, आरती दीदी नमस्ते.
आठ दारू लाईक डन बाय नमस्ते बटन.
नमस्ते नमस्ते, लाईक लाईक करने के लिए.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 8 3 जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र. कोणती वाचली बटन.
को ती हॅलो पाठवलेली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे हो दादा, माझं लक्ष पण नाही गेलं. आणि दीपावलीच्या शुभेच्छा दिलेल्या ते पण वाचलं दादा.
8 1 8 दारू हर हर महादेव बटन.
हर हर महादेव दीदीजी, हर हर महादेव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे जमुना कामी ही बटन.
नमस्ते नमस्ते जमुना दीदी.
सक्रिय करण्यासाठी आठ दारू तबीयत कैसी है आपकी भाई?
ठीक है.
जमुना कामी ही बट 8 1 जमुना कामी ही बटन.
नमस्ते नमस्ते जमुना जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जमुना कामी ही बटन.
कैसे हो जमुना काकी जी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र. पाऊस भरपूर झाला आज बटन.
हो का? मग पाऊस तर झालाच भो जय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जमुना जी कैसे हो?
चॅट निर्म हे आठ दारू hand pink waving hand pink waving button.
Thank you, thank you.
हे जमुना कामी फाक बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ये क्या बात कर रहे हो दीदी जी?
3 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हमारे बड़े भैया बहुत क्रोधित हो जाएंगे. लाइव पे हमारे बड़े भैया है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगर उनका क्रोध <laughs>
जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र. भरपूर नुकसान बटन सूचीमध्ये आहे अंबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन.
हो बाबा, दिवाळीचा पाऊस येऊ आता हे. हॅलो अंबादास दादा, खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय झालं अंबादास दादा, उदास का होते तुम्ही? मी लाईव्ह आलतो तर काय मोकळे बोलले नाही, काही नाही तुम्ही.
जमुना कामी फाक बटन.
अरे देव.
3 अंबादास भगत पाऊस चालू आहे का दादा? पाऊस चालू आहे बटन.
हो, चालू आहे ना.
चॅट प श फ म क श आ स थ 12 मिनिट 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
अरे आमचा अण्णा पण नाही राव इथं.
थेट स आ श क म श च अन आबादास भगत. पाऊस चालू आहे का दादा? पाऊस चालू आहे बटन.
हो. पाऊस चालू आहे ना.
सक्रिय. अनिल सायर आक्या चालू है DD Dilip happy Diwali टूल mayor cartoon button.
काही नाही बा अनिल, काहीच नाही चालू बा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅपी दिवाळी बाबा.
जमुना कामी फाक बटन.
अरे अरे, अण्णाची कमेंट वाच रे, काय म्हणून राहिले ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3. आबादास भगत. दादा, आभाळ आल्याच्या ना बोललो नाही, आभाळाला पाऊस कधी पडू शकतो बटन.
असं थोडी आहे. तुमचा आवाज त्याला काफी ना क्रोधित करण्यासाठी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3. चॅट पर ने श पुट श ने चॅट हे अनिल सायर आहे मे लाईव्ह मॅचेस आहे button.
Thank you, thank you.
हे जमुना कामी फाक बटन.
अरे जमुना कामी, नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रातची कमेंट करो.
चॅट ने श पुट मा री श आ स थे ते 2 आता पाहत आहेत 8 लाईक. ते थे स आ श र कॅ मा पु श ने च जमुना कामी HLO button.
Hello Jamuna काकी, कैसे हो?
सूचीमध्ये आहे 41 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जमुना कामी का काकी तुम्हारा आडनाम, सरनेम? जडा हे तर पाणी ना टीव्हीचा आवाज आहे ना.
चॅट प ने शे पु मा कॅम री श आणि स थे 13 मी 2 आता पाहत आहेत 8 लाईक. 13 2 आता पाहत आहेत 8 लाईक. ते स आणि श कॅ पुढे शेअर कर. शेअर ने चॅट पर बॉटम चॅट फिल्टर सर्व समुदाय चॅट बॉटम शीट चॅट निवड रद्द केली आहे. टॉप यूट्यूब चॅट पर्याय श लाय जमुना कामी HLO button.
Hello.
लाय श चॅट पर ने शे पुढे माय कॅम री शॉ आणि सम थेट चौ 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
मिरच्या.
2 आता पाहत आहेत 8 लाईक.
फटाके फोडायचे की नाही मग बारक्या? आता नाही फोडाय जात रे वल्ल्यावर.
आघात आबादास भगत अनिल आबा अनिल जमुना जम लाईव्ह चॅट श चॅट पर्याय श त लाईव्ह जमुना कामी HLO button.
Hello, नमस्ते.
स लाईव्ह चॅट पर्याय निर श पुढे माय कॅ री शॉ आ थेट 15 0 आता पाहत आहेत 8 लाईक. 15 मिनिटे 17 थेट पण 1 आता पाहत आहेत 8 लाईक.
शी यार, उभ्या राहायला पण अडचण झाली बघ वरांड्यात. घरात जावं तर टीव्ही कॉपीराईट पकडते राव. टीव्हीचं कॉपीराईट पकडते युट्यूब.
15 0 आता पाहत आहेत 8 लाईक. पण थेट समाप्त 8 श निर चॅट जमुना कामी फाक बटन सूचीमध्ये आहे.
ओके ओके.
जमुना कामी फाक बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे रे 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 रे.
चॅट ने शे फु माय रिटच शॉर्ट आणखी समाप्त थेट 15 0 आता पाहत आहेत 8 लाईक. पण थेट समाप्त बटन थेट 16 0 आता पाहत आहेत 8 लाईक. 16 मिनिट थेट समाप्त बटन.
ठीक है, आता हूँ जमुना जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. थेट समाप्त बटन. सक्रिय. ठीक आहे. यूट्यूब माय.